नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. हे लिब्रांडू विरोधक वारंवार स्वतःच्या जाळ्यामध्ये अडकत आहेत किंवा त्यांनी जे जे काही आरोप केले ते बुमरँग होऊन त्यांच्यावरती उलटत आहेत. आम्ही हे वारंवार 2-3 प्रकरणात सांगतो. आत्ताची गोष्ट अशी होती की पहिले त्या Nagpur च्या दंग्याच्या बाबतीमध्ये आरोपी पकडणे, मग आरोपी पकडल्याच्या नंतर जी बोंब केली आणि जेव्हा हे सरकार काय काय हातात हात घालून बसलेलं आहे का, बुळे आहेत का, शेपूट घातलेली आहे का, अशी घाणेरडी भाषा काहीच कारण नसताना विरोधक वापरायला लागले होते आणि त्यांना असं वाटलं होतं की आपण काय फार मोठी तीर तोडायला लागलो. जेव्हा प्रत्यक्ष फहीम ह्या दंगेखोरांचा मास्टर माइंड जो होता, सूत्रधार होता, त्याच्या घरावरती बुलडोझर चालला आणि ह्यांचे डोळे पांढरे झाले. आम्ही त्याच्यामुळेच म्हणतो आहोत की तुम्ही कारण नसताना जे काही प्रशासनिक पातळीवर चालू आहे त्याला उचकवता कशाला? ते चालायचं ते चालेलच, पण तुम्ही म्हणल्यामुळे जर त्याला अजून गती येऊन त्यांनी तातडीनं काही कारवाई केली तर तुमचेच पुन्हा डोळे जसे आत्ता पांढरे झाले. लगेच न्यायालयात कोण गेलं किंवा न्यायालयामध्ये कोणी बाजू मांडली ही, आणि न्यायालयाने जे निरीक्षण नोंदवले की इतक्या कठोरपणे कारवाई करण्याची गरज आहे, निरीक्षण आहे बरं का, ते काही निकाल दिलेला नाही, काही नाही, त्या प्रकरणात काय व्हायचं लगेच त्याच्या बातम्या मोठ्या करणारे कोण होते? म्हणजे कालपर्यंत दंग्याचा सूत्रधार कसा सापडत नाही, दंग्याचे शोध कसा घेतला जात नाही, नाकाखाली दंगा कसा होतो, गृहमंत्री असलेले मुख्यमंत्री त्यांच्याच गावामध्ये Nagpur मध्ये सगळं होतं आणि ते काय झोपा काढतात का बोलणारे सगळे? प्रत्यक्ष जेव्हा ज्या सुरुवातीला औरंगजेबाची कबर उखडून टाका म्हणून ज्यांनी शांततेच्या मार्गाने मोर्चा काढला होता ते विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाचे कार्यकर्ते, त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले, ते न्यायालयात गेले, त्यांना जामीन मिळाला, ते बाहेर आले. त्यांनी कोणीही हातामध्ये दगड घेतलेले नाही, त्यांनी त्यांची मागणी शांतपणेच मोर्चा काढून समोर ठेवलेली होती. त्यांचे नाव घेणारे आणि त्यांचे बोंब मारणारे उलटे जे दंगलखोर होते, ज्यांनी दगड गोळा केलेले होते, तो सगळा कट कसा होता, ठरून ठरून कसं चालू होतं. आणि आता जेव्हा हे समोर आलं, फहीमचं नाव समोर आलं, त्याचं घर जे अनधिकृत आहे त्याच्या अधिकृत कुठल्याही प्रॉपर्टीवरती हातोडा घातलेला नाही. जो गुन्हेगार आहे, जे दंगलखोर आहे, त्यांच्या अनधिकृत प्रॉपर्टींवरती, संपत्तीवरती काय बुलडोझर चालवल्याच्या नंतर, त्यांची संपत्ती जप्त करायचं ठरवल्याच्या नंतर हे आरडाओरडा कशासाठी करायला लागलेत? आणि आता न्यायालयाने जेव्हा सांगितलं की कठोर कारवाई, म्हणजे ही तर कमाल झाली. करायचं काय नेमकं मग? जो गुन्हेगार आहे त्याची संपत्ती अनधिकृत आहे, म्हणजे त्याचं घर अनधिकृत बांधकामामध्ये येत असेल तर ते जर महानगरपालिकेने पाडायचं ठरवलं तर त्याच्यामध्ये नेमकी अडचण काय आहे? सर्वोच्च न्यायालयाचे स्पष्ट असे आदेश आहेत की ज्या प्रकरणामध्ये अनधिकृत बांधकामं असतील त्या प्रकरणाच्या संदर्भामध्ये परत न्यायालयात येऊन विचारणा करू नका.
स्थानिक प्रशासन संस्थेने ताबडतोब निर्णय घ्यावा. त्यांच्या अखत्यारीतला तो विषय आहे. अधिकृत बांधकामं जे आहेत किंवा ज्यांच्याबाबत काही ना काहीतरी संशय आहे, काही कागदपत्र आहेत, काही कागदपत्र नाहीत, त्या प्रकरणामध्ये तरी तुम्हाला न्यायालयामध्ये येता येईल, चर्चा होईल, स्थगिती मिळेल. पण जे सरळ सरळ स्वच्छ स्वच्छ अनधिकृत बांधकामं म्हणून जे सर्व सकृत दर्शनी दिसत आहेत ती कोणाची का असे ना, इथं विषय गुन्हेगारांचा आहे, तो एक मिनिट बाजूला ठेवतो. नागरी वस्त्यांमध्ये विशेषतः ज्या ठिकाणी अनधिकृत बांधकामं आहेत त्याच्या विरोधामधली कारवाई स्थानिक स्वराज्य संस्थेने थांबवू नये, धडक पद्धतीने ती कारवाई चालवावी. हे सगळं सरळ स्पष्ट असताना आत्ता हा जो मास्टर माइंड आहे दंग्याचा, त्याच्या घरावरती जर बुलडोजर चालला असेल तर बाकीचं तर काय व्हायचं ते न्यायालयीन प्रक्रियेप्रमाणे कायदा आणि सुव्यवस्थेप्रमाणे सगळं होत राहील, ती गोष्ट वेगळी. पण हे गळे काढणारे कोण आहेत आता? अरे मग तुम्ही कालपर्यंत काय बोंबा मारत होता? गुन्हेगारांवरती कडक कारवाई झाली पाहिजे असं म्हणणारे प्रत्यक्ष खरंच कारवाई सुरू झाली तेव्हा रडायला लागली कशामुळं? तुम्हाला नेमकं म्हणायचं काय होतं? तुम्हाला अपेक्षा काय होती की जे तुमच्या दृष्टीनं गुन्हेगार आहेत पण प्रत्यक्षात सिद्ध होत नाही ते गुन्हेगार आहे म्हणून, पण त्यांच्यावर कारवाई करा कारण तुम्हाला वाटतं म्हणून. आणि दुसरीकडून जे प्रत्यक्ष कायद्यानं सिद्ध झालेले गुन्हेगार आहेत, म्हणजे उदाहरणार्थ त्यांनी केलेलं अतिक्रमण हे त्या मास्टर प्लॅनच्या बाहेर आहे, त्याच्यामुळे ते अतिक्रमण कसं आहे हे सिद्ध होत आहे. हे झाल्याच्या नंतर सुद्धा, डिमार्किंग झाल्याच्या नंतर सुद्धा माहीत आहे, नोंद आहे त्याची, आणि मग त्याच्यावरती कारवाई केली की पुन्हा रडायचं. न्यायालयाने जे काय सांगितलं त्याचीच बातमी फक्त मोठी करायची निरीक्षणाची. हा जो भंपकपणा आहे ना, ही गोष्ट बरोबर 20 वर्षांपूर्वी गुजरातमध्ये घडली होती. नरेंद्र मोदी सारख्यांना त्या सगळ्या गोध्रा प्रकरणामध्ये इतकं कॉर्नर केलं, पत्रकारांनी इतकं त्यांना सगळ्यांना त्या प्रकरणामध्ये त्रास दिला, SIT नेमल्या, वारंवार वर्षानुवर्ष त्याची चौकशी चालली, 4 SIT नेमल्या होत्या त्या प्रकरणामध्ये. ह्या सगळ्यातून उलट जेव्हा तुम्ही ठरवून ठरवून हा अजेंडा राबवायला लागलात, तुम्ही ठरवून ठरवून ही गोष्ट करायला लागलात, हे सगळं कळल्याच्या नंतर मोठ्या प्रमाणामध्ये सगळी हिंदू बहुल मतं ही मोदींच्या पाठीमागं एकवटत गेली. केवळ गुजरातमधलीच नाही, त्याचा ह्या सगळ्यांनी चालवलेल्या निगेटिव्ह प्रोपोगंडाचा फायदा उलटा मोदींना असा झाला की ते देशाचेच नेते होऊन बसले. bhau torsekar बऱ्याचदा ही मांडणी करतात, इतकी परफेक्ट, इतकी नेमकी आहे, जर यांनी हा अजेंडा चालवला नसता तर मोदी त्या गुजरात पुरते मुख्यमंत्री राहिले असते आणि एखाद्या वेळेस राजकारणातून बाजूला गेले असते. यांनी ज्या पद्धतीनं त्या गोधरा गोधरा गोध्राची बोंब करून टाकली, त्या सगळ्या प्रकरणातून ते इतकं मोठं होऊन बसलं नेतृत्व की आता ते तुम्हाला ऐकायला तयार नाही. सलग 3 वेळा देशाच्या पंतप्रधानपदी ते बसलेले आहे. त्याच पद्धतीनं तुम्ही या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसच्या नावानं विनाकारण बोंब चालवली. पत्रकारांनी, लिब्रांड विचारवंतांनी हे जे सगळं ट्रोलिंग यांनी आताही म्हणजे काय म्हणावं त्याला, ह्या कुणाल कामराच्या प्रकरणात तो गद्दार म्हणतो. म्हणजे एक साधा प्रश्न कुठल्याही पत्रकारांनी समोर विचारायला पाहिजे होता की ज्या पक्षाशी निवडणूक पूर्व युती केलेली आहे, ज्या हिंदुत्वाशी तुमचा मतदार बांधलेला आहे, पुढच्या निवडणुकीतून सुद्धा तोच आमचा खरा म्हणजे नेता आहे, तोच बाळासाहेबांच्या हिंदुत्वाचा वारसही सिद्ध झालेला आहे, अशा एकनाथ शिंदेला कुणाल कामरा बाकीचं सोडून द्या, गद्दार कशाच्या जीवावरती म्हणतो मला सांगा ना. उद्धव ठाकरेंनी म्हणणं, आदित्य ठाकरेंनी बालिशपणे बडबड करणं आणि संजय राऊतनी बरळणं आपण समजू शकतो. राजकारण हे त्यांचा 24 तासाचा धंदा आहे, त्याच्याशिवाय ते दुसरं काही करू शकत नाहीत आणि आता करायला काही शिल्लक पण राहिलेलं नाहीये. इतकं साधं उत्तर द्यावं या सगळ्यांनी. जेव्हा कुणाल कामरा त्याच्यातलं त्याचा काय हेतू आहे तेही आपण एक मिनिट बाजूला ठेवू, तो जेव्हा गद्दार म्हणून संबोधतो आहे तर ह्यांनी विचारायला पाहिजे, म्हणजे उपस्थित करायला पाहिजे मुद्दा की जो आपल्या पक्षाच्या मूळ विचाराशी चिटकून आहे आणि तो तसा चिटकून आहे म्हणून त्याला लोकांनी परत आधीच्या त्याच्या नेत्यापेक्षाही एक आमदार जास्तीचा निवडून देऊन सिद्ध करून दाखवलेला आहे. उद्धव ठाकरेंना 56 आमदार निवडून आणता आले होते भाजपच्या साहाय्याने, एकनाथ शिंदेनी 57 निवडून आणलेले आहे. उद्धव ठाकरेंना धनुष्यबाण चिन्हावरती 56च निवडून आणता आले होते, त्या चिन्हावरती शिवसेना नावानं एकनाथ शिंदेनं 57 निवडून आणलेले आहे. कोण खरं कोण खोटं? 2014ची 2019ची लोकसभा विधानसभेची निवडणूक भाजप सेनेने एकत्र निवडणूक पूर्व युती करून लढली होती आणि तरीही त्यांना टांग देऊन तेव्हा उद्धव ठाकरे हे शरद पवार आणि काँग्रेस बरोबर निघून जातात, ती गद्दारी नाहीये. आणि जेव्हा की त्यांच्यापासून हे नवीन केलेली जी राजकीय युती ही परवडणारी नाही, आपले कार्यकर्ते संकटात आहेत, आपला मतदार आपल्याला नाकारतील याची जाणीव झाल्याच्या नंतर एकनाथ शिंदे वापस पुन्हा ज्यांच्या बरोबर आपण निवडणूक पूर्व युती केली होती त्यांच्या बरोबर येतात, ही गद्दारी कशी होऊ शकते? त्यांच्याकडे बहुतांश आमदार असतील तरी गद्दारी कशी होऊ शकते? शिवसेना गटनेते पदी एकनाथ शिंदेच होते, त्यांनी निर्णय घेतला, ती गद्दारी कशी होऊ शकते? आणि हिंदुत्वाचा वारसा तेच चालवत आहेत हे सगळं समोर आल्याच्या नंतर ती गद्दारी कशी काय होऊ शकते? पण हे मात्र हे स्वतः तर म्हणणारच गद्दार, खुद्दार, खोके, ओके. निवडणूक झाल्या, निकाल लागले, आपलं कमी पडलं म्हणून की काय त्या स्टँडअप कॉमेडियनला बोलून घेतलं आणि त्याच्या तोंडून हे वाक्य घातले. अरे तो जाऊ द्या, तो पैशानं विकल्या गेलेला आहे, उद्या अजून कोणी पैसे दिले तर उलटे बोलेल तो. अरे तुमचं काय सांगा ना, तुम्ही जेव्हा विश्लेषण करताय तुम्ही ह्याचं उत्तर द्या.
आत्ताचा जो हा बुलडोझर चाललाय ना, म्हणूनच माझं असं म्हणणं आहे की ह्या फक्त बुलडोझर फहीमच्या घरावर चाललेला नाही, हा बुलडोझर ह्या सगळ्या लिब्रांडू मानसिकतेवरती चाललेला आहे, म्हणून ही सगळी तडफड सुरू झालेली आहे. खरं तर की नाही, आम्ही कालही व्हिडिओ तो टाकलेला आहे की काहीच गरज नव्हती त्या स्टुडिओची मोडतोड करायची. पूर्णपणे जर त्याच्यावर दुर्लक्ष केलं असतं ना तर उलट त्यांचा अजेंडा पूर्णपणे पराभूत झाला असता. आता विनाकारण त्याला महत्त्व येणार, विनाकारण काही दिवस तो विषय चर्चेमध्ये राहणार, विनाकारण त्याला अजून 5-25 ठिकाणी सुपाऱ्या मिळणार कुणाल कामराला, आणि तो तसे व्हिडिओ करत फिरणार पुन्हा काहीतरी अजून त्याच्यावरती केस दाखल होणार, ते चालत राहणार आता ही गोष्ट. आता ज्या पद्धतीने अतिशय कडक अशी कारवाई Nagpur मध्ये झालेली आहे, या सगळ्या गुन्हेगारांवरती तर तुम्ही त्यांच्या अनधिकृत बांधकामांवरती हातोडे घातले, बुलडोझर फिरवलाचे JCB चांगली गोष्ट, पण त्याच्या पुढे जाऊन दंगेखोरांकडून वसुली करायची जो एक निर्णय झालेला आहे तो मला फार महत्त्वाचा वाटतो. कुठल्याही दंग्यामध्ये सार्वजनिक मालमत्तेची ज्यांनी हानी केलेली आहे, खाजगी मालमत्तेची ज्यांनी हानी केलेली त्याची भरपाई तर सरकारने सरकार म्हणून दिली पाहिजे, पण दुसरीकडून ही वसूल केली पाहिजे. ही जी पहिल्यांदा नवीन कन्सेप्ट योगींनी उत्तर प्रदेशमध्ये आणून राबवून दाखवली, अगदी भर रमजानच्या महिन्यामध्ये कसं काय, अरे रमजानच्या महिन्यामध्ये तू दगड कसे फेकले म्हणून त्याला का नाही विचारत आधी? गुन्हेगार मुस्लिम कट्टर अनुयायी स्वतःला समजणारा रमजानच्या पवित्र महिन्यामध्ये गुन्हे करतो आणि त्याला कोणी विचारत नाही, त्याच्यावर कारवाई केली तर अशी कारवाई रमजानच्या पवित्र महिन्यात कसं काय म्हणून आता हे काय ढोंग चाललंय. यांचेच सरगणा, यांचेच कुलगुरू असलेल्या लिब्रांडूंचे पत्रकार एकदा म्हणले की ह्या छत्रपती संभाजीनगरमध्ये मी स्वतः त्या भाषणाचा साक्षीदार आहे की या सगळ्या मुस्लिम कट्टरपंथी हल्ले आणि या सगळ्याचा सगळ्यात मोठा ज्याला तोटा सहन करावा लागला तो देश म्हणजे मुस्लिमच देश आहे पाकिस्तान. त्यांच्या पंतप्रधानाची हत्या झाली बांगलादेशच्या, त्यांच्याच पंतप्रधानांना देश सोडून परागंदा व्हावं लागलं. सगळ्यात जास्त लोक ह्या कट्टरपंथी अतिरेक्यांच्या हल्ल्यामध्ये मेले ते मुस्लिमच आहेत आणि मुस्लिम देशातलेच आहेत. हे त्यांचं विवेचन आहे. यांचे जे कुलगुरू आहेत ना ते आंतरराष्ट्रीय कटाचं तुणतुणं वाजवतात नेहमी ते. म्हणजे ह्या सगळ्या प्रकरणामधून आत्ता म्हणून म्हणलं की हा जो बुलडोझर चालतो आहे तो फक्त फहीमच्या घरावर नाही, या लिब्रांडू मानसिकतेवरती हा बुलडोझर चालला आहे हे दिसून येत आहे. इथेच थांबूया. धन्यवाद.